भावना आणि समतोल साधत गरीब मराठ्यांना आरक्षण देऊन न्याय दिला पाहिजे, तसंच आरक्षण कसं देणार तेही सरकारनं आधी स्पष्ट केलं पाहिजे, अशी भूमिका संभाजीराजे छत्रपती यांनी मांडली आहे. तर राम हे सर्वांचं दैवत असून अयोध्येमध्ये राम मंदिर स्थापन होतं ही कौतुकाची बाब असल्याचं ते म्हणाले.
आम्ही तिकडे गेलो तर जर आम्हाला.
मुंबईत मराठा समन्वयक योगेश केदार आणि ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांची भेट झाली. या बैठकीला ओबीसी बारा बलुतेदार नेते सोमनाथ काशीद उपस्थित होते. संघर्ष टाळण्यासाठी ही भेट झाल्याची माहिती मिळतेय. या भेटीमध्ये दोन्ही गटांनी सामंजस्याची भूमिका घेतल्याचीही माहिती कळतेय. नांदेडमध्ये आज ओबीसी महामेळावा आयोजित करण्यात आला. यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. तर या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली आहे. मात्र मेळाव्याला छगन भुजबळ येणार की नाही याबाबत संभ्रम आहे. सरकारनं चौदा जानेवारीपर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा जी आर काढावा, अन्यथा मंत्री अतुल सावे यांच्या परभणीतल्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करू असा इशारा ब्राह्मण समाजानं दिलाय. परभणीमध्ये ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनांची बैठक झाली आणि यामध्ये हा निर्णय झालाय. ब्राह्मण समाजाचा ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये विशेष संरक्षण कायद्यामध्ये समावेश करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. येत्या पंधरा जानेवारीपर्यंत शिवडी न्हावाशेवा सागरी पुलाचं उद्घाटन झालं नाही तर आम्ही जाऊन तो खुला करू असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी दिला. मुंबईत गिरगावात आयोजित सभेत ते बोलत होते. तीन महिने उद्घाटनासाठी दिल्लीवरून वेळ मिळत नाही यावरून आदित्य ठाकरेंनी शिंदे सरकारला चिमटा काढला. कोल्हापूरमधून आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत संभाजीराजे छत्रपतींनी दिले. कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर की आणखी कुठून निवडणूक लढवणार ते लवकरच सांगू असं सूचक वक्तव्य संभाजीराजेंनी केलंय. दोन हजार नऊची जखम अजून विसरलेली नाही असं त्यांनी सांगितलं. आगामी लोकसभा निवडणुकीत स्वराज्य संघटना मुख्य प्रवाहात असेल असंही ते म्हणाले. मनात आणलं असतं तर बाळासाहेब स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले असते, मात्र त्यांनी एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री केलं. मात्र सत्ता मिळताच टुणकन उडी मारून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावर बसले असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. पुण्यामध्ये शिरूर इथल्या सभेत त्यांनी ठाकरेंवर जोरदार टीका केली.
जर मनात ठरवलं असतं तर मुख्यमंत्री बनू शकले असते, परंतु त्यांनी.
पुण्यामध्ये भाजपची सुपर वॉरियर्सची महाबैठक पार पडली. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर भाजपची ही मोठी आणि महत्त्वाची महाबैठक होती. यामध्ये विशेषतः कसबा, कोथरूड, शिवाजीनगर, पुणे कॅन्टोन्मेंट या परिसरातल्या भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुती विदर्भात लोकसभेच्या दहा जागा लढवणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला तीन जागा हव्यात. विद्यमान आमदार धर्मराव बाबा अत्राम यांनी ही मागणी केली आणि त्यादृष्टीनं महायुतीचे नेते निर्णय घेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल अजित पवारांनी सावध भूमिका घेतली आहे, कारण शिरूर लढवणारच आणि अमोल कोल्हेंना पाडणारच म्हणणाऱ्या अजित पवारांनी आता शिरूर मतदारसंघ मिळण्याची विनंती करू असं म्हटलंय.
आमच्या महायुतीमध्ये आम्हाला मिळालं पाहिजे. आमचाच असणाऱ्यांनी लगेच म्हणणार हो आमचा, की लगेच बातमी अजित पवार ते आम्हाला मिळालं पाहिजे.
मावळमधून पार्थ पवार लढण्याची चर्चा, याबद्दल अजित पवारांना विचारलं असता त्यावर एकत्र बसून चर्चा करू आणि निर्णय घेऊ असं अजित पवारांनी म्हटलंय.
आमचाच
उमेदवारी द्या अशी तुमच्या पक्षाचे म्हणतायत, तर इकडे मेळावा होतो.
पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी अजित पवारांच्या स्वागतासाठी बैलगाडी आणण्यात आली होती.
होती काही विचारपूस सोय आणि वरनं त्या जेसीबी मधनं फुलं, ती फुलं बैल
मात्र अजित पवार बैलगाडीत बसले नाहीत. बैलगाडीत का बसलो नाही याचं कारण सांगताना खिल्लारी बैलजोडी शर्यतीत चांगली दिसते, ती तिथेच ठेवा असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं.
ती फुलं बैलावर पडली आणि बैल बिथरला असता तर काय झालं असतं?
भाजपा आमदार सुनील कांबळे यांच्या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं पुण्यातल्या कोथरूडमध्ये अनोखं आंदोलन केलं. ठिकठिकाणी बॅनर लावून आमदार कांबळेंचा निषेध केला. पोलिसांच्या कानशिलात लगावल्याचा कांबळेंवर आरोप आहे. भाजपा आमदार जनतेच्या रक्षकांचे भक्षक बनल्याच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. राज्यात दिवसाढवळ्या हत्या होतात, फडणवीसांवर याकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यानं त्यांनी पद सोडावं असं रोहित यांनी म्हटलंय.
उघड उघड दिवसा ढवळ्या लोकांचे खून होत आहेत.
तर ईडी धाडीनंतर गुप्त कागदपत्र मीडियापर्यंत गेली कशी असा सवालही त्यांनी केला.
आणि आज जर आपण परिस्थिती या महाराष्ट्राची बघितली, अख्ख्या भारतामध्ये.
खासदार नवनीत राणा पुढच्या सहा महिन्यामध्ये जेलमध्ये दिसतील असं मोठं विधान वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलं. नवनीत राणांच्या सध्या कोर्टाच्या चकरा सुरू आहेत आणि त्या लवकरच जेलमध्ये दिसतील असं आंबेडकर म्हणाले.
कोर्टामध्ये गिरट्या घालते.
आपल्याला आव्हान देणाऱ्या गिरीश महाजन यांच्यामध्ये स्वतःच निवडणूक तिकीट मिळवण्याची तरी हिंमत आहे का असा सवाल राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी केला. ते जळगावमध्ये बोलत होते. रावेरमध्ये आपली सून रक्षा खडसे भाजपच्या उमेदवार असतील तरीही आपण पक्ष म्हणून इंडिया आघाडीलाच मदत करणार असंही खडसे म्हणाले. नागपूरमधल्या काँग्रेस नेते नरेंद्र जिचकार यांची पक्षातून सहा वर्षांसाठी हकालपट्टी करण्यात आली आहे. नागपूरमध्ये प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासमोर नागपूर विभागीय बैठकीत जिचकारांचा वाद झाला होता आणि त्यानंतर शिस्तपालन समितीच्या नोटीसीला समाधानकारक उत्तर न दिल्यानं त्यांच्यावर ही कारवाई झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लक्षद्वीप इथल्या फोटोवरून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी टीका केली आहे. मोदींना लक्षद्वीप इथं जाऊन फोटो काढायला वेळ आहे, मात्र मणिपूर इथल्या जनतेचा हाल होत आहेत, तिथे जायला त्यांना वेळ नाहीये. मणिपूर हा देशाचा भाग नाहीये का असा सवाल खरगे यांनी पंतप्रधानांना केला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची तेवीस जानेवारीला जयंती आणि त्या दिवशी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत शिवसेनेचं अधिवेशन होणार असल्याचं ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी सांगितले. तर त्या दिवशी संध्याकाळी उद्धव ठाकरे जाहीर सभा घेतील आणि त्यामधून लोकसभा निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे, मुंबईला हात घालण्यात कमी करणार नाहीत, महाराष्ट्राचे तुकडे पाडतील असा इशारा राज ठाकरे यांनी दिलाय. त्याचबरोबर रायगडमधल्या जमिनी विकू नका, बेसावध राहू नका, सतर्क राहा अशी हात जोडून विनंती राज ठाकरेंनी केली. नेरळमध्ये मनसेच्या सहकार मेळाव्यात ते बोलत होते. वर्धा शहरातल्या आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलाचं काम गेल्या सात वर्षांपासून रखडलंय आणि या पुलावर गर्डर लॉन्चिंगसाठी काल मध्यरात्री रेल्वे ब्लॉक घेण्यात आला. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे हे काम अपूर्ण राहिलं. रेल्वे ब्लॉकही स्थगित करण्यात आला. पुणे विमानतळावरील नूतन टर्मिनल टूचं उद्घाटन पंधरा जानेवारीपर्यंत न झाल्यास सोळा जानेवारीला आपण त्याचं उद्घाटन करू असा इशारा काँग्रेसनं दिला. यावेळी विमानतळ प्राधिकरणाच्या संचालकांना गुलाबाच्या फुलासह निवेदन देण्यात आलं. या टर्मिनलचं काम पूर्ण झालं असून सुद्धा उद्घाटनाअभावी प्रवाशांना त्याचा लाभ घेता येत नाहीये. गडचिरोलीमध्ये प्रस्तावित दारू कारखान्याला विरोध करण्यात येतोय. भूमिपूजन झालेल्या दारूचा कारखाना रद्द करण्याची मागणी करण्यात येते. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभय बंग यांनी देवेंद्र फडणवीसांना याबाबत निवेदन दिलं. गडचिरोलीमध्ये तीस वर्षांपासून दारूबंदी आहे आणि तरी देखील दहा डिसेंबरला दारू निर्मितीच्या कारखान्याचं भूमिपूजन झाल्याचं ते म्हणाले. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज देखभाल आणि दुरुस्तीसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान हा मेगा ब्लॉक असेल तर हार्बरच्या पनवेल वाशी दरम्यान ब्लॉक असणार आहे. त्यामुळे प्रवाशांनी वेळेचं नियोजन करून प्रवास करणं फायदेशीर ठरेल. मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रायगड जिल्ह्यातल्या उरण रेल्वे स्थानक आणि मार्गाची पाहणी केली. उरण खारकोपर मार्ग तयार आहे आणि त्याची यावेळी चाचणी करण्यात आली, तर लवकरच हा मार्ग प्रवासासाठी खुला करण्याची मागणी नागरिक करतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन होण्याची शक्यता आहे. साताऱ्यातल्या मांढरदेव गडावरच्या काळूबाई देवीचं मंदिर उद्यापासून अकरा जानेवारीपर्यंत दर्शनासाठी भाविकांना बंद राहणार आहे. गडाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे, त्यामुळे दर्शनासाठी मंदिरापर्यंत येता येणार नाही. एक हजार दोनशे छप्पन्न वनरक्षकांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालाय. सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेली पेसातली पदं वगळून वनरक्षकांची भरती केली जाणार आहे. राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय आणि या संदर्भातले आदेश वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले. या निर्णयाचा असंख्य उमेदवारांना फायदा होणार आहे. पुण्याच्या चाकण परिसराला रात्रीच्या सुमाराला अचानक आलेल्या अवकाळी पावसानं झोडपलं, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. तरी कांद्यासारख्या पिकांना याचा मोठा फटका बसणार आहे. रोगराई पसरण्याचा देखील धोका आहे. कांदा निर्यात बंदीमुळे एका महिन्यात नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे पाचशे कोटी रुपयांचं नुकसान झाले. सात डिसेंबरला केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि या निर्णयाला आज आता एक महिना पूर्ण होतोय. शेतकऱ्यांचं नुकसान लक्षात घेऊन निर्यात बंदी उठवावी अशी मागणी शेतकरी करतात.
दिल्लीमध्ये एम्स रुग्णालयात आगळीवेगळी शस्त्रक्रिया करण्यात आली.
अरे मुंह खोल जरा पूरा, देखे जरा.
अवघ्या पाच वर्ष दहा महिन्याच्या मुलीच्या मेंदूची शस्त्रक्रिया ती पूर्णपणे शुद्धीत असताना केली गेली.
बाप रे, सच्ची में सच्ची में चूहा लेके चला गया तेरे दांत को. अच्छा हाथ चला अपने जरा, दोनों हाथ चलाओ बेटा, ये हाथ चला, हाथ चलाओ, ऊपर ले जाओ, ऊपर लो, वेरी गुड.
प्रत्यक्ष शस्त्रक्रियेदरम्यानचा व्हिडिओ एम्सनं व्हायरल केला. यामध्ये ब्रेन ट्यूमर झालेली ही मुलगी न्यूरोसर्जन डॉक्टर दीपक गुप्तांबरोबर बोलताना दिसते.
दूसरा हाथ तुम्हारे, मुंह खोल जरा पूरा, देखे जरा. बाप रे, सच्ची में सच्ची में चूहा लेके चला गया तेरे दांत को. अच्छा हाथ चला अपने जरा.
दहावी बोर्ड परीक्षेचा तणाव कमी व्हावा आणि विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेचा सराव व्हावा यासाठी नवी मुंबईमध्ये गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टनं एस एस सी सराव परीक्षेचं आयोजन केलं. शहरातल्या सव्वीस परीक्षा केंद्रावर मराठी आणि इंग्रजी माध्यमातील मिळून तब्बल नऊ हजार नऊशे नव्याण्णव विद्यार्थी या सराव परीक्षेला बसले. यवतमाळमधील दारव्हा शहरात मराठी शाळेतील डिजिटल क्लासरूमचं लोकार्पण पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये प्रत्येक वर्गखोलीमध्ये वीस संगणक तसंच डिजिटल फळा बसवण्यात आलाय. संगणकांना इंटरनेट जोडण्यात आलंय. जिल्ह्यातली ही पहिलीच डिजिटल सरकारी शाळा ठरली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत गडचिरोली जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. गडचिरोली इंडस्ट्रीयल हब होत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक येत असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी पाचशे कोटींचा आराखडा सादर केल्याची माहितीही त्यांनी दिली. नागपूरमध्ये एलजीबीटी समुदायानं प्राईड मार्च काढला. संविधान चौकात देशभरातल्या एलजीबीटी देशभरातल्या एलजीबीटी समुदायातले सदस्य मोठ्या संख्येनं एकत्रित आले. वेगवेगळ्या वेशभूषा करून सदस्यांनी प्राईड मार्चमध्ये सहभाग घेतला. समुदायाचे हक्क आणि समानता यासाठी हा मार्च काढण्यात आला. यावेळी सदस्यांनी कलाविष्कारही सादर केला. अयोध्या राम मंदिरात बावीस जानेवारीला रामलल्ला मूर्तीची प्रतिष्ठापना होतीये आणि या मूर्ती निर्मितीमध्ये बदलापूरच्या कलाकाराचा सहभाग आहे. राष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार सचिन जुवाटकर यांनी रेखाटलेल्या चित्रातील काही भाग या मूर्तीत समाविष्ट केला गेला आहे. राममूर्ती निर्मितीमध्ये योगदान ही अभिमानाची बाब असल्याचं जुवाटकरांनी सांगितलं. वाशिमच्या कामरगावमध्ये अयोध्येतून आलेल्या अक्षता कलशाचं स्वागत करत मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये लहान मुलं श्रीरामाची वेशभूषा परिधान करून सहभागी झाले. महाआरतीनंतर अक्षता कलश भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आला. मुंबईच्या भांडूपमध्ये पहिल्यांदाच पेट शोचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी विविध देशी विदेशी पक्षी आणि प्राण्यांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. याला विद्यार्थी तसंच नागरिकांनी हजेरी लावली. डॉग शो हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरलं. अभिनेते आणि नाट्य परिषद अध्यक्ष प्रशांत दामलेंना मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतंय.
एकनाथजी शिंदे सर
पिंपरी चिंचवडमध्ये शंभराव्या नाट्य संमेलनात अध्यक्ष म्हणून बोलताना त्यांनी ही भावना व्यक्त केली.
यांना मी विनंती करतो, आपण स्मरणिका यांच्याकडे सुपूर्द करा.
कलाकार तीन तास अभिनय करतात, मात्र तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास अभिनय करणारी मंडळी मंचावर असल्याचं सांगत आपल्याला मुख्यमंत्री झाल्याचं वाटतं असं ते म्हणाले.
ज्येष्ठ मंत्रिमंडळ बसलेलं आहे.
अभिनेता अजय देवगणच्या ब्लॉकबस्टर रेड सिनेमाच्या पुढच्या भागाची घोषणा झाली आहे. अजय देवगण पुन्हा एकदा अमय पटनायकच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. रेड टू पुन्हा एकदा एका सत्य घटनेवर आधारित गोष्ट घेऊन प्रेक्षकांसमोर येणार आहे. यावेळी अमय पाटण पटनायक कोणाच्या घरावर छापा टाकणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. पंधरा नोव्हेंबरला हा सिनेमा रिलीज होईल. इस्रोनं जगातली सगळ्यात मोठी अंतराळ मोहीम फत्ते करताना नवा इतिहास रचलाय. Aditya L one M T सूर्याच्या कक्षेत पोहोचले. आदित्य एल वन सूर्याजवळच्या लॅग्रेंज पॉईंटवर आता पोहोचले आणि सूर्याच्या हॅलो ऑर्बिटमध्ये आदित्य वन प्रस्थापित झाले. आता पुढची पाच वर्ष इथेच राहून आदित्य एल वन सूर्यावरच्या वातावरण आणि तापमानाचा अभ्यास करणार आहे. उत्तर आणि दक्षिण कोरियामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले. उत्तर कोरियानं दक्षिण कोरियाच्या पश्चिम भागात तोफा डागल्या. दोनशेहून अधिक तोफगोळे डागल्याचा आरोप दक्षिण कोरियानं केलाय आणि त्यानंतर दक्षिण कोरियानं तोफांचा मारा सुरू करत उत्तर कोरियाला प्रत्युत्तर दिले. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. अकोल्यात लहान मुलांना फूस लावून पळवणाऱ्या महिलेला अटक करण्यात आली आहे. न्यायालय परिसरात पाच वर्षाची मुलगी खेळत असताना तिला महिलेनं पळवून नेलं आणि मुलीसोबत खेळणाऱ्या इतर मुलींनी केलेल्या वर्णनावरून पोलिसांनी या महिलेचा पाठलाग करून तिला बेड्या ठोकल्या. तिने आणखी काही मुलांचं अपहरण केलंय का याचाही पोलीस आता तपास करतात. अहमदनगरच्या पारनेर तालुक्यातल्या वारणवाडीमध्ये एकानं बायको आणि मुलाची हत्या केली. गजानन रोकडे यानं सहा वर्षांचा मुलगा आणि नऊ वर्षाच्या मुलीला विषारी औषध पाजून मुलाला पाण्यात फेकलं. बायकोला गळफास देऊन स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्यांच्यापैकी मुलगी मात्र बचावली आहे. नागपूरच्या रेल्वे हॉस्पिटलमध्ये ट्रेन मॅनेजरचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर रेल्वे कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलवर हलगर्जीपणाचा आरोप केलाय. सुनील नितनवरे असं या मृताचं नाव होतं. मनगटावरच्या दुखापतीवर उपचार घेत होते, मात्र हार्ट अटॅकनं त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर रेल्वे कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केली. वाशिममधल्या वाशिम लोणार मार्गावर दुर्दैवी अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. सुनील धूत असं त्यांचं नाव आहे. रोडच्या कडेला थांबवलेल्या गाडीचा दरवाजा चालकानं उघडला आणि त्याचा धक्का सुनील धूत यांना बसून ते खाली पडले. नेमक्या त्याचवेळी मागून येणाऱ्या ट्रकच्या चाकाखाली चिरडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. पालघर सीमेलगत असलेल्या गुजरातमधल्या कारखान्याला भीषण आग लागली. उंबरगाव जिल्ह्यातल्या तेल निर्मितीच्या ऑल केम सॉल्ट कारखान्याला आग लागली. तीन पुरुष आणि दोन महिला या कामगार गंभीर जखमी झालेत. अग्निशमन दलाच्या पाचहून जास्त गाड्या तातड घटनास्थळी दाखल झाल्या. कारखान्यात तेल असल्यानं आग भडकली.